डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी या संस्थेच्या धर्तीवर मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था आर्टी स्थापन करण्यात येणार आहे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर लहुजी साळवेंचा,
फकीरा रानूजी मांगाचा.
लहुजी.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण मुंबई शहरातील आझाद मैदान या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्याची घोषणा केलेली आहे. त्याबद्दल सर्वांनी मा सर्व मातंग समाजाच्या नेत्यांनी आज पेढे भरून आनंद व्यक्त केलेला आहे. आज आपल्याबरोबर बहुजन विकास परिषदेचे रमेश तात्या गालपाडे आणि सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. दादांनी घोषणा केली त्याबद्दल आपल्याला काय वाटतं, काय बोलाल तुम्ही?
खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून मातंग समाजाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं या आंदोलनाच्या माध्यमातून, मग मोर्चा, दवंडी मोर्चा असेल, त्यानंतर आक्रोश मोर्चा असेल, वेगवेगळे निवेदनं देऊन आंदोलनं करून या मातंग समाजासाठी, मातंग समाजाच्या प्रगतीसाठी गेल्या कित्येक वर्षापासून बार्टीचा विषय अस बार्टीच्या धर्तीवर आर्टीची निर्मिती असेल, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देण्यासंदर्भातला विषय असेल किंवा लहुजी साळवे स्मारकाच्या संदर्भातल्या ज्या वेगवेगळ्या शिफारसी अंमलात याव्यात अशासाठी कित्येक वर्षापासून महाराष्ट्रातील सकल मातंग समाजाच्या वतीनं विविध संघटना असतील, पक्ष असतील, या खूप आणि अतिशय प्रामाणिकपणे या गोष्टीसाठी प्रयत्न करत होते. या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब या महायुतीच्या तिन्ही मंत्र्यांनी अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे आणि बार्टीच्या धर्तीवर आर्टीची निर्मिती याची अंमलबजावणी करण्यासाठी त्या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. मी संपूर्ण मातंग समाजाच्या वतीनं, सकल मातंग समाजाच्या वतीनं, बहुजन विकास परिषदेच्या वतीनं मी या दोन्ही डेप्युटी सी एमचं आणि सी एमचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांनी अशाच पद्धतीने ज्या विविध मागण्या आहेत त्या देखील अशाच पद्धतीने अंमलात आणाव्यात अशा प्रकारची मी त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
भाऊ, आज या ठिकाणी जे आर्टीची जी स्थापनेची जी घोषणा केलेली आहे, तर हे मुळात हा जो विजय हा तळागाळातील कार्यकर्त्यांचा आहे आणि आतापर्यंत ज्या कार्यकर्त्यांनी यासाठी लढाई लढली त्यांच्यासाठीच हा महत्त्वाचा विजय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
गेल्या अनेक वर्षापासून न्यायासाठी, हक्कासाठी लढणाऱ्या या समाजाला अबकड आरक्षणाची मागणी गेल्या अनेक चाळीस वर्षापासून होत आहे, तरी या समाजाला न्याय मिळत नव्हता. बार्टीच्या धर्तीवर आर्टी व्हावी ही सुद्धा मागणी त्यासोबत होती. मातंग समाजाच्या आणि त्याच्या उपजाती ज्या आहेत त्यांच्या मुलांचं शिक्षण व्हावं, त्यांनी I S I P S अधिकारी व्हावं, त्यांनी शिक्षण घेऊन मोठं व्हावं, प्रगती करावी.
अशी संधी मात्र या समाज बांधवाला कधीच मिळत नव्हती. पण हा जो लढा लढला गेला हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या सामान्य कार्यकर्त्याच्या कष्टातनं हा विजय मिळालेला आहे असं आज या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो. आणि महाराष्ट्रात अत्यंत प्रामाणिकपणे फक्त आणि फक्त समाजासाठी लढणाऱ्या अशा प्रामाणिक कार्यकर्त्यांचा नेत्याचं या ठिकाणी मी जाहीरपणे अभिनंदन करतो. ती महाराष्ट्रातल्या तरुण कार्यकर्त्यांनी जागृतपणे या गोष्टीचं भान ठेवून अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण ही संस्थेला बळ देऊन त्या ठिकाणी चांगलं काम करणारी माणसं या ठिकाणी महाराष्ट्रातनं निवडली जावीत असं मी महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय उपमुख्यमंत्री या सर्वांना हात जोडून विनंती करून सांगतो.
पुणे महानगरपालिकेमार्फत संगमवाडी पुणे येथे लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचा कामाचा शुभारंभ आदेश देण्यात आलेले. दोन तारखेला माझ्या माहितीप्रमाणे त्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री महोदय करणार आहेत.
सर, आज या ठिकाणी दादांनी घोषणा तर केलेली आहे विधान भवनमध्ये, पण आता स- मातंग स- सर्व महाराष्ट्रातला एक समाज, मातंग समाज आज जे आरची पण वाट बघत आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
या सरकारचं आम्ही अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये हां लवकरात लवकर शासन निर्णय निघावा ही समाज बांधवाकडून आणि समाजाकडून हां हीच आमची पुढची दिशा आणि लक्ष राहणार आहे. आणि लवकरात लवकर झालं तर आणखीन आम्ही उत्साहात आमच्या येणाऱ्या पिढीला आम्ही पुढं नेण्याचा प्रयत्न करू.
सर, आज आर टीची घोषणा झालेली आहे, पण तळागाळापर्यंत आर टीचं जे काम आहे ते समाजाला कळायला पाहिजे, त्यासाठी जनजागृती होणं गरजेचं आहे.
तमाम महाराष्ट्राच्या मातंग समाजातल्या जेवढ्या काही संघटना आहेत, पदाधिकारी आहेत, विविध पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, या सर्वांचं हे गेल्या दहा बारा वर्षातलं फळ आहे. गेली दहा ते बारा वर्ष आम्ही आर टीची स्थापना करा म्हणून मागं लागलो होतो. ह्याचं कारण एवढंच होतं की आम्हाला जर बार्टीमध्ये त्यांनी सांगितलं जायचं तेव्हा आम्हाला काय सांगितलं जायचं की आमच्या मुलाला तिथं ॲडमिशन घ्यायला गेलो की बाबा शिष्यवृत्ती मागितली की वसतिगृहामध्ये मागितलं, पर फॉरेनच्या शिष्यवृत्ती मागितलं तर आम्हाला सांगितलं तुमचा कोटा फुल आहे. तर त्यावेळी कारण विचारलं तर आम्हाला सरळ शेड्यूल पत्र दाखवलं जायचं. तर तत्पूर्वी जर गेल्या वर्षीचा कॅटलॉग बघितला तर एकोणऐंशी टक्के हा बौद्ध समाजाने घेतलेला आहे, नऊ टक्के मातंग समाजाने घेतला आहे आणि सात टक्के चर्मकार समाजाने घेतलेला आहे. मग राहिलो कुठं आपण? आणि महाराष्ट्रामध्ये दोन समाजाची जात असताना पो एकूण सात पोट जाती असताना आम्ही सात ते आठ जा समाजाची जवळ जात घेऊन जात असताना आम्हाला कोणी मान्य देत नव्हतं. त्यामुळे आम्हाला आर्टीची मान्यता गरजेची होती, ते त्यांनी दिली. त्यामुळे आमच्या मातंग समाजाच्या युवा पिढीचं भविष्य उज्ज्वल झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आमच्या समाजाची थोडी तरी शंका किंवा I S I P S अधिकारी होण्याचे स्वप्न आमचे बाळगलेले आहेत. आमच्या मातंग समाजात सर्व समाजातले आमचे सर्व कार्यकर्ते, आमच्या आया भगिनी, माता भगिनी हे कामातून कष्टातून वरती आमच्या मुलाबाळांना शिकवतात, पण त्यांना जे होणाऱ्या अपार कष्टाचं चीज कधी होत नव्हतं त्या आर्टीच्या माध्यमातून तेही होईल आणि त्याबद्दल सरकारचा मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
काय आव्हान कराल समाजाला, संपूर्ण महा महाराष्ट्रातील मातंग समाजाला आपण?
खरं तर तुमच्या चॅनलचे पहिल्यांदा आभार मानतो. आज बार्टीची बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना झाली. ही सग समाजातल्या तळागाळातल्या लोकांचा हा एक एकोपा आणि संघर्ष, तळागाळातल्या लोकांनी संघर्ष केला. गेले तीस वर्षापासून आम्ही संघर्ष करतो आहे. सगळे नेते असू द्या, समाजातल्या प्रत्येकाला वाटत होतं आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे. आणि जी समाजाची चेतना ह्या कार्यकर्त्यांच्या मागे, नेत्यांच्या मागे सतत असल्यामुळे हे आजचा कालचा जो विजय आहे, मुख्यमंत्री अजितदादा, फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांनी त्यांनी मातंग समाजाला एक अशी घोषणा देऊन मातंग समाजाचे एक कौतुक केले किंवा त्यांना ज्या मागण्या होत्या त्यांनी आता घोषणा तर केली, पण घोषणा आम्ही गेले तीस वर्षापासून घोषणा ऐकत आलो, पण त्या घोषणेच्या माध्यमातून आम्हाला हातीत काहीच लागलेलं नाही. तर जोपर्यंत त्याचा आदेश जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही थोडंसं विचार करतो आहे. आणि जी आर निघाल्याच्यानंतर सगळा मातंग समाज अतिशय उत्साहानं सरकारचं अभिनंदन करेल.
मी महाराष्ट्र सरकारचं आमच्या तमाम मातंग समाजाच्या तर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी जे काही मातंग समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्यांच्यासाठी आर्टी एक वेगळं प्लॅटफॉर्म करून दिलेलं आहे की जेणेकरून त्या समाजातले मुलं पुढं व्हावं, पुढं I S I P S काही व्हावं, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आमची एवढी इच्छा आहे की जे जितक्या लवकर निघेल तितक्या लवकर साहेब सरकारने जी आर काढावा, हे मनापासून इच्छा आहे. महाराष्ट्र सरकारचं पुन्हा एकदा धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी या संस्थेच्या धर्तीवर मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था आर्टी स्थापन करण्यात येणार आहे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर लहुजी साळवे यांचा.
वीर फकीरा रानूजी मांगाचा.
पुणे महानगरपालिकेमार्फत संगमवाडी पुणे येथे लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचा कामाचा शुभारंभ आदेश देण्यात आलेले. दोन तारखेला माझ्या माहितीप्रमाणे त्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री महोदय करणार आहेत.